Devendra Fadnavis म्हणाले की Uddhav Thackeray यांनी संवादाची लाईन कापली होती, माझ्यासाठी दरवाजे बंद त्यांनी केले होते, माझा फोनही ते घेत नव्हते, 5 वर्ष मी प्रयत्न केले मात्र काहीही साध्य झालं नाही, त्यामुळे आम्हाला दोष का देता?
मला असं वाटतं याच्या मागचं कारणही शोधलं पाहिजे की असं का केलं गेलं. आपण काय बोललो होतो, तुम्ही बाहेर काय बोलला, ठरलं काय होतं, आणि ते ठाकरेंच्या विषयी. आणि मला असं वाटतं त्याचे परिणाम आपण भोगलेले चांगल्या पद्धतीनं.
Uddhav Thackeray आणि Devendra Fadnavis एकत्र येणार का असा प्रश्न जेव्हा Devendra Fadnavis यांना विचारला तेव्हा ते म्हणाले की 2019 नंतर एक लक्षात आलंय की राजकारणात म्हणजे नेव्हर से नेव्हर, काहीही होऊ शकतं, काहीही शक्यता टाळता येत नाही, नाकारता येत नाही. तुम्ही कसं बघता याच्याकडं?
नाही, आता राजकारणात काही होऊ शकतं हे जरी सत्य असलं तरी फडणवीस आणि उद्धवजी एकत्र येतील असं मुळीच कोणालाही वाटत नाही आणि असं होणं आत्ताच्या घडीला अशक्य आहे.
लोकसभा निवडणुकीत मोदींच्या मागे maharashtra उभा होऊ शकला नाही याची खंत मला वाटते, पण विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही हे सगळं धुवून काढू म्हणतोय.
लोकसभेपेक्षा सुद्धा, लोकसभेला तरी देशाची निवडणूक होती, मोदींच्या मागे काही ना काही लोक उभे राहिले. आता ही राज्याची निवडणूक आहे, मोदींचा तर प्रश्नच येत नाही आणि राज्याचं नेतृत्व कुचकामी आहे. जे नेतृत्व यांनी घेतलं ते भ्रष्टाचारी आहे, गद्दारीचं त्यांच्यावर ठसा लागलेला आहे आणि त्याच्यामुळं लोकसभेपेक्षा सुद्धा त्याची पुढची स्थिती विधानसभेत निर्माण होईल अशा प्रकारचं आत्ताच्या घडीला जनभावना या maharashtra त आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांना तुम्ही खूप विनवण्या केल्या, प्रयत्न केले की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करा, तर शरद पवार स्पष्ट असं म्हणाले होते की त्यांना 5 वर्ष मुख्यमंत्री कसं ठेवायचं, विनवणी करूनही उपयोग झाला नाही असं देवेंद्र म्हणतायत.
मग आता आमच्या महाविकास आघाडीचं आम्ही बघू. तुमचे 106 110 आमदार असूनसुद्धा तुम्हाला सेकंडरी थर्डली पोझिशनला बसावं लागलं. 2-4 बिनकामाचे खाते तुमच्याकडे येऊन पडले, तुमची अशी स्थिती झाली आणि तुम्ही आम्हाला बाकी सांगावं अशातली काही स्थिती मला असं वाटत नाही आहे की तुम्ही सांगितलेलं शरद पवारांनी ऐकावं. मला असं वाटतं याची काही गरज नाही. आम्ही महाविकास आघाडीचं कोण काय होणार, काय कसं ठरणार हे आम्ही आमचं ठरवण्यात सक्षम आहे.
आदित्य रात्री 12 वाजता घराच्या बाहेर जातात, सकाळी 5 वाजता येतो, रात्रभर काय काळे धंदे करतो. रामदास कदम आहेत.
हे पहा, चोराच्या मनात चांदणं असंच याला उत्तर देत आहे. mumbai ची स्टाईल आहे ती, त्या पद्धतीनं ते काम करतात.
दिशा सलियन प्रकरणाची सरकार आल्याबरोबर चौकशी करणार रामदास.
अरे सगळ्या चौकशा झालेल्या आहे, उगाच बदनामीच्या सुपाऱ्या कशाला घेता?
उगाच बदनामी, एक चांगलं नेतृत्व, युवा नेतृत्वाच्या सुपाऱ्या का घेता भारतीय जनता पार्टीच्या नादी लागून? एक सालस नेतृत्व आहे, एक कर्तृत्ववान नेतृत्व आहे, येणाऱ्या काळात या राज्याचं नेतृत्व करू शकणारं युवा नेतृत्व आहे. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी पक्ष, मन, भेद विसरून अशा नेतृत्वाचं स्वागत केलं पाहिजे.
संजय शिरसाट म्हणाले की कालच्या सभेत अल्लाह अकबरच्या घोषणा देण्यात आल्या.
कुठं आहे जरा दाखवा मला. काही गोष्टी करतो शिरसाट. आता त्याच्या खालचे पायाखालचे वाळू सगळे त्याला कुत्रं विचाराना म्हणून आता तो काही आरोप करतो. तो जरा काय काम काय दिवे लावले जरा सांग ना म्हणा.
बटेंगे तो कटेंगे हे मान्य होणार नाही, maharashtra त चालणार नाही, पंकजा मुंडे नंतर अशोक चव्हाण बोलले.
बरोबर आहे ना. बटेंगे कटेंगे और maharashtra को लुटेंगे असं चालू आहे. काय काय लुटलं, सगळं गुजरातला घेऊन गेले ना maharashtra. तेव्हा बटेंगे आणि कटेंगेला काय होतं? बटेंगे तर काल प्रत्यक्ष पंतप्रधान बटेंगेचे करत होते, ही जात ती जात ती जात, मी या धर्माचा, मी या जातीचा. हे स्वतःच तुम्ही अशा बटवारा करून घेताय आणि पुन्हा बटेंगे तर कटेंगे उलट घोषणा देतात, याला काही अर्थच नाही.
पण यावरून संभ्रम आहे भाजपमध्ये, कारण गडकरी पण म्हणतायत, पंकजा मुंडे म्हणतायत, अजित पवार पण म्हणाले की हे maharashtra हे असं.
हे पाय, हे उत्तर प्रदेशमध्ये घोषणा दिली असेल योगीने, हा maharashtra आहे, हा छत्रपती शिवरायांचा maharashtra आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा maharashtra आहे, लोकमान्य टिळकांचा हा maharashtra आहे. त्यामुळे या maharashtra त गोपाळ गणेश आगरकरांचा हा लोकहितवादीचा maharashtra आहे हा. आणि त्याच्यामुळे या maharashtra मध्ये अशा घोषणा, बटेंगे कटेंगे या घोषणेला काही अर्थ नाही. maharashtra ला सगळं त्याचं हित कळतं, maharashtra च्या जनतेलाही त्याचं हित कळतं.
ठीक.
ओके.
Zee 24 taas.